सगळ्यांना नमस्कार कार्यक्रमाला वेळ मला आम्हाला कमी आहे कारण आम्हाला इकडनं पुढे जायचं आहे त्यामुळे मी पहिल्यांदा सांगेन की मी अगदी थोडक्यात संक्षिप्त स्वरूपात माझं बोलणं मांडणार आहे जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि इकडे जमलेले सगळे विद्यार्थी मित्र मैत्रिणी मान्यवर सगळे जे तिकडे बसलेले आहेत आणि इथेही बसलेले आहेत जाधवर ग्रुपचे प्रमुख संचालक जाधवर साहेब त्याचप्रमाणे त्यांचे धाकटे सुद्धा आणि इकडे बसलेले मान्यवर मित्र आणि वरिष्ठ संपादक सकाळ समूहाचे संपादक निलेश खरे या सगळ्यांना पहिल्यांदा माझा नमस्कार विषय जो आपल्याला दिलेला आहे दोन हजार एकोणतीसचं भारताचं विजन मला जो थो काही थोडक्यात वेळेत त्याच्यामध्ये मी अगदी बेसिक मुद्दे मांडणार आहेत कारण काही मुद्दे निलेशनेही मांडलेले आहेत एक म्हणजे दोन हजार एकोणतीसला सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी कारण आपला विषय हा युवा संसद आहे आणि राजकारण हा त्याचा एक महत्त्वाचा गाभा आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताच्या लोकसभा जागा वाढणार आहेत आत्ताचं ज्या प्रकारे तुम्हाला माहीत असेल डिलिमिटेशन होत असतं तुम्हाला दर विशिष्ट वर्षांनी एक आढावा घ्यायचा असतो की देशामध्ये किती संसदीय प्रभाग म्हणजे खासदार ज्या जागा वाढवल्या पाहिजेत तर भारतामध्ये आता ज्या सुमारे साडेचारशेच्या आसपास जागा आहे जागा आहेत पाचशेच्या आसपास जागा आहेत त्या वाढून जवळपास साडेसातशे ते आठशे जागा होणार आहेत त्याच्या दृष्टीने काम चालू आहे आणि त्यानंतर संधी ज्या आतापर्यंत होत नव्हत्या प्रत्येक आपल्याला कल्पना आहे महाराष्ट्रामध्ये आज आपल्याला अठ्ठेचाळीस खासदार आहेत त्याच्यामध्ये सुद्धा एकेका खासदाराकडे केवढं मोठं क्षेत्र आहे पिंपरी चिंचवडचा जर का तुम्ही मतदारसंघ घेतला तर तो एकीकडे एक एक कर्जतला सुद्धा टेकतो दुसरीकडे नगरला सुद्धा टेकलेला आहे पुण्यामध्ये तर तो आहेच आणि आने असे अनेक मतदारसंघ आहेत की आपले तालुके बघून होत नाही तिकडे एवढा मोठा मतदारसंघ आहे कोकणामध्ये जर का तुम्ही रायगड रत्नागिरीत गेला तर एका टोकावरनं दुसऱ्या टोकाला तिकडचा खासदार जात नाही ह्या सगळ्यावरचा मार्ग म्हणजे आता लवकरच लोकसंख्येच्या अनुषंगानं आपल्या या जागा वाढणार आहेत आणि त्याचप्रमाणे आपल्याला विधानसभा आणि बाकीच्या ठिकाणी सुद्धा विचार करावा लागणार आहे दुसरी गोष्ट केंद्र शासन मोठ्या प्रमाणात आता जोरदारपणे एक देश एक निवडणूक या भूमिकेवर ठाम आहे आणि असं दिसतंय की येत्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका त्या दृष्टीने होतील त्यामुळे ज्यांची निवडणूक आता आपली तर दोन हजार एकोणतीसलाच संपेल आत्ताच्या निवडणुकीचा कार्यकाळ म्हणजे जे विधानसभा आहे ती पण अन्य ठिकाणी ज्यांच्या आधी संपतील त्यांना थोडासा वेळ वाढून दिला जाईल ज्यांच्या वेळ पुढे आहे त्यांना आधी घेतलं जाईल आणि अशा प्रकारे दोन हजार एकोणवीस हे वर्ष फार महत्वाचं आहे त्यामुळे मला जाधव इन्स्टिट्यूटने हा जो विषय घेतलेला आहे तो मला जास्त पटलेला आहे कारण तुम्हाला सगळ्या मंडळींना जर का राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तरी पुढची चार पाच वर्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही खर्च झाली पाहिजे सगळ्यांना काही तिकीट मिळणार नाहीये सगळ्यांना काही कोणी खासदार की आमदारकीची तिकीट देणार नाही आहेत सुरुवात आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेपासून करावं लागतं नुकताच आता विषय आला होता सुप्रीम कोर्टानं अजून तरी सध्या दिसतंय की आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पावसाळ्याच्या नंतर होतील एवढं तर निश्चितपणे दिसतंय एक एक निवडणुकीमध्ये जेवढा काळ जातो तेवढं एखाद्या युवांसाठी तिकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी संधी मिळणं अवघडून जातं पण तरी सुद्धा आज सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला अनेक प्रकारच्या संधी निर्माण करता येऊ शकतात सगळ्यांनाच काही तिकीट मिळेल असं नाही पण अनेकांना हवे असतात सर्व्हे करणारे हवे असतात आणि काय देशामध्ये अशी उदाहरणं आहेत की अशी माणसं की जी पहिल्यांदा पडद्याच्या मागे होती त्याच्यानंतर पडद्याच्या पुढे आली राजकारणात पुढे गेली अनेक मंत्र्यांचे सचिव हे राजकारणी झाले आणि पुढे झाले आज महाराष्ट्रामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत देवेंद्र आपले जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांचे स्वीय सचिव एकेकाळी एक सचिव होते आता ते खासदारकी ते आता आमदारकी नंतर ते पुढे गेलेले आहेत आणि अशी अनेक उदाहरणं तुम्हाला दाखवता येतील प्रशासक क्षेत्रात गेलेली मंडळी नोकऱ्या सोडून राजकारणात आली आणि पुढे गेलेली आहेत श्रीनिवास पाटील हे मला लगेच नाव आठवतं पुण्याचे कलेक्टर राहिलेले शरद पवार अतिशय आणि अशी अनेक नाव आहेत त्यामुळे तुम्हाला जर का खरोखरच पुढे जायचं असेल तर सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला प्रत्यक्ष राजकारणात तिकीटच मिळालं पाहिजे असं नाही तुम्हाला समाज माध्यम वापरता येतं का तुम्हाला सोशल मीडिया राजकारणासाठी चांगल्या प्रकारे वापरता येईल का तुम्हाला एखाद्या एन अजेंडा सेट करता येईल का देश तुमच्या साध्या गाव तालुक्यापासून ते शहरापर्यंत एखाद्या कॉजसाठी मुद्द्यासाठी तो स्वच्छता प्रदूषण भ्रष्टाचार हवामानाचा कोणताही विषय असेल तो लावून धरण्यासाठी आंदोलन उभं करता येईल का या माध्यमातून तुम्ही जर का तुमचं काम सुरू केलं तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आज समाज माध्यमातला उत्तम एखादा माणूस ज्याला आपलं बोलणं नीट मांडता येतं ती व्यक्ती त्या शहराचा अजेंडा ठरवू शकते राजकारणानं अडचणीत आणू शकते आणि दिशा सुद्धा देऊ शकते त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे पण हे झालं आपल्या करिअरच्या दृष्टीने दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्टार्टअप नेशन म्हणून स्वतःची आता भूमिका मांडायचा प्रयत्न करतोय चित्र तयार करायचा प्रयत्न करतोय उद्योग उभा करण्यासाठी आता काही फार स्वर्ग आहे अशातला माझा दावा नाही पण तरी सुद्धा काही नवीन करू घालणाऱ्यांसाठी जेवढ्या संधी आधी नव्हत्या तेवढ्या आता तयार झालेल्या आहेत फूड क्षेत्र असेल इंडस्ट्रीच्या क्षेत्र असतील याच्यामध्ये माणसं थोडं थोडं कॅपिटल घेऊन काम करायला सुरुवात केलेली आहे तुम्ही नुसतं पुणे सातारा रोडने पुढे गेलात कोल्हापूरपर्यंत तर खाण्याची इतकी दुकानं आहेत इतके व्हेज नॉन व्हेजचे ढाबे आहेत पुण्यामध्ये ठिकठिकाणी थीक आज चौका चौकामध्ये कॉफीचे ठेले लागलेले आहेत लोकांना नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे लोकांना मग ते खाण्यापिण्यात असो ते फॅशनमधलं असो ते कपडे लत्त्यांमधलं असो याच्यामध्ये एक मुलगी तुम्ही अनेकदा आपल्या सगळ्या मैत्रिणी आणि मुलं सुद्धा कदाचित फॉलो करत असेल एक निंबाळकर नावाची एक छान मुलगी आहे सोशल मीडियावर मला पहिलं नाव विसरायला होतंय पण ती तुमच्या लाईफस्टाईलच्या संदर्भात टिप्स देते आपल्यासारख्या सामान्य घरातून आलेली ती मुलगी आज सोशल मीडिया स्टार आहे महत्वाचे मोठे मोठे इंटरनॅशनल ब्रँड्स या मराठी मुलीकडे स्वतःच्या प्रमोशनसाठी येतात की तुम्ही आमचं प्रॉडक्ट प्रमोट करा अशा अनेक संधी स्वतःला शोधता येतील मी एका गावखेडेतल्या म्हाताऱ्या आजींचं बघितलेलं आहे त्या चुलीवरचं जेवण सगळं बनवतात पण त्याच्या व्हिडिओला प्रचंड फॉलोईंग आहे कोकणातला गावाकडचा माणूस आहे गावाकडच्या गोष्टी आहेत कोकणी माणूस आहेत या सगळ्या अशा प्रकारच्या यशकथा आहेत की तुम्ही समाज माध्यमाच्या वापरातून स्वतःचा ब्रँड उभा करू शकता आणि हा ब्रँड उभा केल्यानंतर तो तुम्ही स्वतःसाठी वापरा तो तुम्ही राजकारण्यांसाठी वापरा दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत अनेक अशा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी राजकारण्यांसाठी काम केलं अधिकृतरित्या काम केलं आणि पैसेही कमवले नामोही कमवलं हे तुम्ही करू शकता यासाठी गरज आहे सचोटीची सातत्याची मी एक छोटासा माझा बायोस्कोप मराठी नावाचा युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे माझ्याकडे तेवढं सातत्य ते दिलं जात नाही आहे पण ते न करता सुद्धा आज अडतीस हजार सबस्क्रायबर आहेत जर का तुमच्यासारखे लोक वेगळी आयडिया घेऊन आली मग ते तुमच्या गावातली खाद्य परंपरा असेल लोकसंस्कृती असेल किंवा अगदी मी जगात काय चाललेलं आहे ते साध्या सोप्या मराठीमध्ये समजावण्याचा भाग असेल किंवा माझ्या घरातली आई जर का सुगरण असं तुम्हाला वाटत असेल तिचे व्हिडिओ टाकून सुद्धा तुम्ही उत्तम युट्यूब चॅनल उभा करू शकता आणि या सगळ्यातून तुम्ही स्वतःचं एक विजन तयार करू शकता अशा प्रकारे जेव्हा छोटे छोटे मोठमोठे किंवा असे छोटे उद्योग तयार होतील तेव्हा दोन हजार एकोणतीस पर्यंत लक्षात घ्या निलेश खरे स्वतः एक स्टार्टअपवरती काम करतात त्यानेच सांगितलेलं मला निलेश तीन वर्ष लागतात निलेश कोणत्याही स्टार्टअपला तीन वर्ष तुम्ही तीन वर्ष तुमच्या त्या स्टार्टअपसाठी दिली मग ते कशासाठी असो ते स्टार्टअप तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेससाठी तयार करण्यासाठी असो ते तुम्ही नोकरीसाठी धडपडण्याचा असो व्यवसायासाठी असो नाहीतर काही असो तीन वर्ष तुम्हाला द्यावी लागतात आज तुम्ही जर का ठरवलं की वर्ष दोन हजार पंचवीस पासून पुढची तीन वर्ष म्हणजे सत्तावीस तारखे दोन हजार सत्तावीस पर्यंत मी झोकून देऊन माझ्या ठरवलेल्या कामालासाठी वेळ देईन तर तुम्हाला सांगतो तुमचं स्टार्टअप फेल होऊच शकत नाही पण तीन वर्ष द्यावी लागतात या तीन वर्षासाठी मात्र एक निश्चय करा संकल्प घ्या आणि सिद्धी प्राप्त करा इकडे छान सरूर एक तुम्ही दोन ओळी फार छान लिहिलेल्या आहेत मुश्किले जरूर आहे मगर हारा नाही होऊ मे मंजिल से जरा कह दो अभि पोहचा नाही होऊ मे तर आपला हा प्रवास सुरू आहे त्या प्रवासासाठी तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद सर यानंतर मंचावरती उपस्थित ज्यांना आपण आदर्श नगरसेवक पुरस्कार देऊन सन्मानित करणार आहोत असे माननीय श्री सुशील मेंगडेसर यांना सन्मानित करण्यापूर्वी यांच्या कार्याचा आढावा घेणारी ही चित्रपट